Kolhapur महानगरपालिकेच्या घरफाळा विभागाच्या वतीनं थकबाकीदार मिळकतीधारकांना दंड व्याजात 80 आणि 50% सवलत दिली जाते. तरीही काही मिळकतधारकांनी थकीत रक्कम जमा केलेली नाही. त्यामुळं मिळकती सीलबंदची कारवाई सुरू केली आहे. गेल्या महिन्याभरात घरफाळा विभागानं 93 मिळकती सील केल्या आहेत. त्यापैकी 60 मिळकतधारकांनी घरफाळा भरलाय. बिग बाजारची 8 कोटी आणि स्टार बाजारची 21 कोटी रुपयांची थकबाकी असल्यानं त्यांच्या मिळकतीवर बोजा चढवण्यात आलाय.
थकीत मिळकतधारकांनी घरफाळा भरावा यासाठी Kolhapur महापालिकेच्या घरफाळा विभागानं 15 जानेवारी ते 28 फेब्रुवारीपर्यंत घरफाळा भरणाऱ्यांना दंड व्याजात 80% सूट दिली होती. तर 1 मार्चपासून 50% सवलत जाहीर केली आहे. तरीही अनेक थकबाकीदारांनी घरफाळा भरलेला नाही. 10,000पेक्षा जास्त थकीत घरफाळा असणाऱ्या 4,800 मिळकतधारकांना नोटिसा पाठवण्यात आल्यात. तरीही हे लोक घरफाळा भरण्यास पुढे आलेले नाहीत. त्यामुळे गेल्या महिन्याभरापासून मिळकती सील करण्याची कारवाई सुरू केली आहे. आजवर 93 मिळकती सील करण्यात आल्या. त्यापैकी 60 जणांनी घरफाळा भरलाय. स्टार बाजारचा 21 कोटी आणि बिग बाजारचा 8 कोटी रुपये घरफाळा थकीत आहे. त्यामुळे या दोन्ही बाजारवर बोजा नोंद केलाय. 1 एप्रिल ते आजवर 68 कोटी रुपये घरफाळ्यापोटी जमा झालेत. सवलत योजनेचे 8 दिवस शिल्लक राहिले आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त थकबाकीदारांनी घरफाळा भरावा असं आवाहन महापालिकेनं केलंय.